नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी उडदाचे पापड आहे, परंतु ही रेसिपी जराशी युनिक आहे. आपण सर्वांनी उडदाचे पापड बनवले असेल, खाल्ले असेल, पण हे पापड थोडे वेगळे आहे. तर ते कसे बनवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुकानातून डाळ विकत आणली म्हणजे ती डाळ नरम असते, मुगाची डाळ तर हमखास नरम असते, म्हणून ती थोडीशी उन्हात सुकून घ्या. त्यानंतर उडदाच्या डाळीला थोडंसं पीठ लागलेलं असते, म्हणजे हाताला पीठ लागते, तर एका कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून डाळ स्वच्छ पुसून घ्या. उडदाची डाळ पाव किलो आहे आणि मुगाची डाळसुद्धा पाव किलो आहे. तर उडदाच्या डाळीसाठी मी शंभर ग्रॅम मुगाची डाळ घेणार आहे. हे पापड जर एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवायचे असेल तर अचूक माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तर ती तुम्ही बघू शकता. दोनशे पन्नास ग्रॅम उडदाची डाळ आणि शंभर ग्रॅम मुगाची डाळ, दोन हिरवी मिरची, कोथिंबीर, वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या. तर मिरची लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. आजचे पापड खूप मस्त टेस्टी आणि झणझणीत होणार आहे. तर तुम्हाला झणझणीत हवे असतील तर आणखी दोन एक मिरच्या तुम्ही जास्त घेऊ शकता. एक चमचा पापडखार, पाऊण चमचा मीठ. दोन ते तीन मिनिटे गॅसवरती मीठ आणि पापडखार आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजायचं कशासाठी, तर पापड बरेच दिवस टिकतात, खराब होत नाही, त्यासाठी भाजून घ्यायचं आहे. वीस पंचवीस मिरे एक तासापूर्वी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. माझ्याकडे चक्की असल्यामुळे कमी प्रमाणामध्ये मी सहज हे पापड करू शकते. डाळ दोन्ही डाळी मी चक्कीतून बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आता चाळणीने गाळून घेतलेले आहे. दोन्ही डाळी मिळून तीन वाटे पीठ पडलेलं आहे. तर अर्धी वाटी पीठ साठा म्हणून मी पापडाला लावायला साईडला ठेवलेला आहे. पापड करायच्या वेळेस पीठ गाळून घ्यायचं. त्यानंतर पापडखार आणि मीठ हा सुद्धा मी आता गाळून घेत आहे. पाव चमचेपेक्षा जास्त हिंग, मिरची, लसूण जाडसर कुटून घेतलेलं आहे, तर ते पेस्ट टाकलेली आहे. आता मिरे जे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले तर ते कुटून घ्यायचे आहेत. जर तुम्ही असे पाण्यात न भिजवता मिरे कुटले तर ते व्यवस्थित कुटले जात नाही, परंतु भिजलेले मिरे छान कुटले जातात, ते असे चपटे होतात. म्हणून मिरे कधीही टाकताना भिजवून टाका. त्यानंतर याचं जे पाणी आहे तेही पापडामध्ये टाकायचं आहे, फेकून द्यायचं नाही. छानपैकी मिरे कुटून झालेले आहे, तर ते सुद्धा मी आता या पिठामध्ये टाकलेले आहे.
त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला मूठभर कोथिंबीर. तर सहसा कोथिंबीरच्या काळ्या काढून टाका, फक्त पानं पानं जे आहेत तेच पापडामध्ये टाकायला घ्या आणि बारीक कापून कोथिंबीर टाका. नीट कालवून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घट्ट याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवायला तुम्ही कोमट पाणी करा आणि कोमट पाण्याने हे पीठ भिजवा. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून वगैरे मी पाणी टाकून मस्त घट्ट गोळा याचा भिजवून घेणार आहे. कारण पापडाचं पीठ म्हणजे घट्टच गोळा भिजवायला पाहिजे, त्याच्यामुळे papad आपले सरसर लाटले जातात आणि पोळपाटाला चिटकत नाही किंवा मग साठा भरपूर लागतो. जे आपण पीठ साईडला काढून ठेवलेलं आहे ते, तर साठा लावायला मी मुगाचं पीठ वेगळं काढून ठेवलेलं आहे. तर आमच्या भागामध्ये मुगाच्या डाळीचं पीठच पापडांना लावतात, त्याच्यामुळे papad छान पिवळे येतात. पीठ भिजवताना हाताला खूप चिटकते, तर तुम्ही उलथण्याच्या साहाय्याने पूर्ण हाताचं काढून टाका, आपल्या ताटाचं काढून टाका आणि थोडं थोडं तेल घेऊन पीठ मस्त मऊ भिजवून घ्या. मऊ म्हणजे मळून मळून त्याला मऊ करा, तसं तर आपल्याला पीठ घट्टच भिजवायचं आहे. तर पीठ मस्तपैकी भिजून झालेलं आहे आणि आता आपण बघत आहात किती कडकसुद्धा आहे. तर याच्यावरती मी आता कपडा झाकण ठेवून एक तास हे पीठ मुरायला ठेवून देणार आहे. तुम्ही एक तास मुरून घ्या किंवा दोन तास मुरून घ्या, काहीही हरकत नाही. त्यानंतर आता पीठ आपल्याला थोडंफार कुटायचं आहे, ते लवचिक करायचं आहे, त्याच्यामुळे papad आपले खूप नरम येतात. तर अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये घेऊन पीठ मळून घ्या किंवा तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती तुम्ही पीठ कुटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये थोडं थोडं टाकून ते पीठ कुटून घ्या. पीठ मस्त हातावरतीच नरम झालेलं आहे, मऊसूत झालेलं आहे. तरीसुद्धा मी तीन ते चार मिनटं दगडाच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. खलबत्त्याला जे आपण कुटायचं खल असतो त्याला तेल लावायचं आहे आणि पीठ मस्त कुटून घ्यायचं आहे.
आजकाल कुणीही पापड बनवले तर रामबंधू पापड मसाल्याचं पॅकेट वापरतात आणि त्याचेच पापड बनवतात, कारण बनवायला खूप सोपी आहे, झटपट पापड बनवले जातात. तर तुम्ही या पापडासाठी तो मसालाही वापरू शकता. फक्त आपल्याला लसूण टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर तसंही तुम्ही करू शकता. आणि मिरे, हिंग, पापडखार या साहित्यामध्ये तुम्ही पापड बनवू शकता. पापड अप्रतिम चवीचे तयार होतात. उंडा कुटून झालेला आहे. पोळपाटावरती लांब बनवून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तर सुरीला तेल लावा आणि बरोबर आपल्याला पापड किती मोठा बनवायचा आहे, लहान बनवायचा आहे त्यानुसार त्याचे गोळे बनवा. सर्व गोळे कापून झाल्यानंतर एक ते दोन चमचा, छोटा चमचा आहे माझ्याकडे, तर ते तेल टाकणार आहे. सर्व उंड्यांना तेल लावणार आहे जेणेकरून ते एकमेकाला चिटकणार नाही आणि एखाद्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. जर वरती ठेवले तर ते सुकतील आणि पापड लाटताना त्या पापडाला चिरा पडतील, तर ते नरम राहण्यासाठी डब्यामध्ये ठेवायचे आणि झाकण बंद करायचं आहे. आता पापड लाटायला हे बघा, मुगाच्या डाळीचं पीठ पापड लाटायला मी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये उंडा भिजवायचा आहे आणि पापड पातळ लाटायचा आहे किंवा जाड लाटायचा आहे त्यानुसार लाटायचा आहे. मस्त छोटे छोटे जाड पापड करा तर ते तुम्ही सहज तळू शकता आणि खायला खूप छान लागतात. आणि पातळ पापड, मोठे पापड तर ते तुम्ही भाजूनही खाऊ शकता, कारण भाजायला म्हटलं म्हणजे पापड मोठे पाहिजे आणि तळायला तुम्ही लहानसुद्धा पापड करू शकता. याच पद्धतीने सर्व पापड लाटून घ्यायचे आहेत. बघा, पापड दिसायला खूप सुंदर दिसतो. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, तर त्याला एक नवीन प्रकारचा लुक आलेला आहे. तर अशा प्रकारे पापड लाटून झालेला आहे. तर सर्व पापड तुम्ही लाटायचे आहेत. त्यानंतर बघा, छोट्या छोट्या अशा प्रकारच्या लाट्या तुम्ही आधी तयार करू शकता. तर तेलामध्ये थोडं थोडं तेल लावून अशा लाट्या करून घ्यायच्या, नंतर या पिठामध्ये बुडवून पापड लाटून घ्यायचा. अशामुळे पापड पटापट लाटले जातात. तुम्ही दहा बारा छोट्या छोट्या लाट्या तयार करा आणि त्यानंतर मोठे मोठे पापड लाटा. आठ ते दहा पापड लाटून घेतलेले आहे, ते आता कपड्यावरती सुकवायचे आहे.
फॅनखाली papad तुम्ही सुकू शकता, परंतु एक ते दोन तास उन्हामध्ये ऊन जरूर द्या. बघा, papad लाटून झालेले आहे आणि खूप सुंदर दिसायला हे papad तयार होतात. तर लग्न समारंभामध्ये विदर्भामध्ये रुक्तामध्ये हे papad तुम्ही आवर्जून बनवू शकता आणि देऊ शकता. दिसायला खूप सुंदर आहे, चवीला सुद्धा भन्नाट आहे. तर एक ते दोन तासामध्ये papad उलटायचे आहे आणि एक दोन तास उन्हामध्ये सुकून घ्यायचे आहे. तर papad छान प्रकारे सुकलेले आहे, तर ते तुम्हाला तळून आणि भाजूनसुद्धा मी दाखवणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक वाळवणीच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन आहे, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन, त्याची माहिती तुम्हाला त्वरित मिळेल. papad मस्तपैकी तळले जातात आणि भाजलेसुद्धा जातात. अजून papad पूर्णपणे वाळलेले नाहीत, कारण कालच बनवलेले आहे आणि आज फक्त दोन तास मी उन्हामध्ये ठेवलेले आहे. तर अजून थोडंसं ऊन याला द्यायचं आहे. जर तुम्हाला वर्षभरासाठी papad साठवून ठेवायचे आहेत तर ते मस्त उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. लसणाचा वास आणि मस्त झणझणीत papad खायला अप्रतिम चवीचा हा papad आहे. तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा खुळा करा, म्हणजेच पापडाचा चुरा करा. तर आमच्या विदर्भामध्ये पापडाचा चुरा खूप प्रसिद्ध आहे आणि तो कसा तयार करतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. papad दिसायला तर खूप सुंदर दिसतोय बघा. आता मी याचा चुरा करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सहज या पापडाचा चुरा केला जातो. अतिशय नरम आणि खुसखुशीत हे papad तयार झालेत. पापडाचा चुरा कसा करायचा तर ते मी आता आपल्याला दाखवते. तर तीन ते चार papad एकखट्ट्या हातामध्ये घेऊन दोन्ही हाताने ते papad बारीक केले जातात. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चवीनुसार तिखट, म्हणजेच लाल मिरचीची जर चटणी असेल तर ती चटणी टाकायची असते. भरपूर तेल आणि सुकवलेली कोथिंबीर जर आपल्याकडे असेल तर टाकायची, नसेल तर हरकत नाही. पण तिखट आणि मीठ हमखास याच्यामध्ये घेतात आणि व्यवस्थित कालवून भाकरीसोबत तर खायला अप्रतिम लागतो. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतामध्ये शेतकरी लोक अशा प्रकारचे खुळे बनवून भाकरीसोबत, भाजी नसली तरीही याच खुळ्यासोबत जेवण करतात. फक्त लोणचं, papad म्हणजेच हा खुळा आणि कांदा, काय जेवण लागते शेतातलं.
विशेष म्हणजे भाजीचीही गरज नाही, फक्त या खुड्यानेच आपण जेवण करू शकतो. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.